लोकसभा निवडणुकीची धामधूम नुकतीच संपलेली आहे आणि आता काही तासावर मतमोजणीही होणार आहे. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे की कोणता उमेदवार निवडून येणार. आता सध्या आपण महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासोबत आहेत आणि नेमकं त्यांनी प्रचार कसा केला, प्रचारादरम्यान त्यांच्या काय भावना होत्या आणि उद्याच्या निकालाबाबत त्यांच्या काय भावना आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. तुमच्यासाठी ही निवडणूक वेगळी होती कारण पहिल्यांदाच तुम्ही अशा मोठ्या प्रकारच्या निवडणुकीला सामोरे जात होतात. निवडणुकीचा पहिला अनुभव कसा होता सर आपला?
अशा प्रकारच्या मोठ्याच नाही तर कुठलीच निवडणूक आत्तापर्यंत मी लढवलेली नाही आणि लोकसभेच्या माध्यमातून हा पहिलाच अटेम्प्ट हा आमच्या निवडणूक लढवण्याचा होता. या निमित्ताने जवळपास दीड महिना आम्हाला मिळाला होता प्रचारासाठी. एकवीस मार्च ते पाच मे इतका मोठा काळ या निवडणुकीसाठी आम्हाला प्रचारासाठी मिळाला आणि हा खूप मोठा तसा बघायला गेलं तर काळ सरासरी वीस पंचवीस दिवसाचा कार कार्यकाल मिळतो प्रचारासाठी, पण ह्यावेळेस योगायोगाने भरपूर वेळ मिळाला आणि तो पूर्ण वेळ आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी युटिलाइज केला. ज्या पद्धतीनं आमचे कार्यकर्ते, नेते, महाविकास आघाडीतील घटक पक्ष, इतर त्यांचे नेते कार्यकर्ते सगळ्यांनी ज्या पद्धतीनं योगदान या पूर्ण प्रचारादरम्यान दिलं त्याचं फळ नक्कीच आम्हाला येत्या निकालामध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे.
मतमोजणी काही तासावर राहिलेली आहे. आपल्याला विजयाबद्दल खात्री आहे. नेमकं विजयासाठी आपण किती आश्वासक आहात?
शंभर टक्के, कारण ज्या पद्धतीनं मतदान झालं, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यामध्ये उत्साह होता, मतदारा मतदानाच्या दिवशीसुद्धा ज्या पद्धतीनं पेरीफेरीमध्ये फिरत असताना सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर एक आश्वासन होतं, ज्या पद्धतीनं सर्वसामान्य जनता आमचं स्वागत करत होती, सर्वसामान्य जनता आशीर्वाद देत होती, त्यावरून नक्कीच विजय विजयश्री शंभर टक्के काँग्रेस पक्षाच्या पदरात पडेल अशी मला खात्री आहे.
विजयश्री शंभर टक्के काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या क पक्षात हा पडेल असं या डॉक्टर शिवाजी काळगे यांचं म्हणणं आहे. आणि आता काही तासातच आपल्याला निकाल देखील कळणार आहे. उद्या साधारणतः दुपारपर्यंत आपल्याला निकाल हाती यायला सुरू होईल. नेमकं बघ हे उत्सुकतेच राहील की जनतेने कुणाच्या आश्वासनाला खरं ठरवलं आणि कुणाची गॅरंटी यावेळेस खरी ठरली. अरुण हांडे, लातूर.